Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बीएड करत आहेत, बीएडच्या फर्स्ट राऊंड, सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडला ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट, सेकंड आणि थर्ड राऊंडला प्रवेश मिळालेला नाही, मेथड चुकली होती, काही प्रॉब्लेम्स आले होते, त्यामुळे त्यांना ऍडमिशन करता आलेलं नाही, पण अशा सर्व विद्यार्थ्यांना चौथ्या राऊंडची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्याचं वेळापत्रक जे आहे ते सीईटी सेलने टाकलेलं आहे. म्हणजे आता ही प्रतीक्षा जी होती आतापर्यंतची आपली, ही प्रतीक्षा संपलेली आहे. मग हा जो वेळापत्रक आहे, हा वेळापत्रक जे विद्यार्थी बीएड आणि एम एड जे होते डायरेक्टली करणारे, त्यांचा वेळापत्रक मागे टाकला, त्यांचा तो 3 ते 5 ही डेट होती, परंतु ELCT आणि जनरलचा जो काही वेळापत्रक होता तो अजूनपर्यंत टाकलेला नव्हता, परंतु सीईटी सेलने आता तो वेळापत्रक टाकलेला आहे आणि त्या वेळापत्रकामधली जी काही एडिट करण्याची डेट आहे, मेरिट लिस्ट लागण्याची डेट आहे आणि तुमच्या ऍडमिशन प्रोसेसची डेट आहे, ह्या संपूर्ण प्रकारचा जो वेळापत्रक आहे तो वेळापत्रक आलेला आहे आणि त्याच संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि तेच अपडेट मी तुम्हाला देणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि ही आपली शेवटची संधी असणार आहे. यानंतर 2025-26 जे काही कॅप राऊंड आहे, बीएड ची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया ही शेवटची प्रक्रिया असणार आहे आणि ही संपणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी चुका केलेल्या असतील, अजूनही चुका करतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना संधी मात्र कुठे मिळेल? पुढच्या वेळी सीईटी देणे आणि पुन्हा कॅप राऊंड खेळणे असं असेल. तर मग हे जे वेळापत्रक आलेलं आहे, 9 तारखेला वेळापत्रक आलेलं आहे, सीईटी सेलने आपल्या साईटवरती टाकलेलं आहे. तुम्ही सुद्धा सीईटी सेलच्या साईटवर जाऊन ते वेळापत्रक काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि अपडेट आलं तर हे आपलं काम आहे की अपडेट देणं, म्हणून आपण आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण हे अपडेट देतो आहे. माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जी अत्यंत महत्वाची तुमच्यासाठी माहिती असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इन्स्टिट्यूट लेवल राऊंड कॅप म्हणजे असिस्टंट कॅप म्हणजे जे सीट आहेत त्या कोणाच्या लेवलला असणार आहे? इन्स्टिट्यूट लेवलला, म्हणजे संस्थात्मक पद्धतीने ही भरती होणार आहे, म्हणजे जागा त्यात पॅक करणार आहे. बघा, Display vacant seat after round third. आता पहा, जे तुम्हाला जागा कधी दिसणार आहे, तर कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक आहेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला 11 तारखेला म्हणजे आज आपल्याला 7 वाजेनंतर ह्या जागा दिसणार आहे. लक्षात घ्या, आजच तुम्हाला चेक करायचं आहे की जागा कुठे शिल्लक आहे. मग जागा कुठे शिल्लक आहे कधी माहिती होईल? तर आज रात्री 11 म्हणजे 7 वाजता नंतर तुम्हाला या सर्व गोष्टी माहिती होईल की कोणत्या कॉलेजला कुठे जागा आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, मी तुम्हाला उपाय सांगितलेला मागच्या व्हिडिओमध्ये की जे ओळखीचे कॉलेजेस आहेत त्यांना फोन करा, नसेल तर त्यांना भेट द्या आणि त्यांना विचारा की जागा किती शिल्लक आहेत. कारण हे जागा शिल्लक असले तर डॉक्युमेंट घेऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन सुद्धा यांनी जागा पॅक केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या इन्स्टिट्यूशनल राऊंडमधून कितीही जरी तुम्हाला मार्क्स असले विद्यार्थी मित्रांनो, तरी तुम्ही त्यांच्याशी बहिसबाजी करू शकत नाही, केली तरी तुम्हाला ते प्रवेश देत नाहीत आणि दिलाही प्रवेश तरी पूर्ण फीज घेतील हे नक्की. त्यामुळे या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत, समजून घेणं महत्वाचं आहे, कॉलेजपर्यंत जाणं महत्वाचं आहे. म्हणून या जागा किती शिल्लक आहेत आज 7 नंतर तुम्हाला समजेल. नंतर जागा आपण चेक केल्यानंतर उद्यापासून म्हणजे 12 ते 14 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म एडिट करता येणार आहे, ऑप्शन फॉर्म फिलअप करता येणार आहे. तुमच्या जे काही मेथड चुकल्या असतील किंवा बाकी फ्रीज केलं होतं तुम्ही किंवा तुम्ही कॉलेजला गेलेले नव्हते, पहिल्या नंबरचं कॉलेज लागले होतं, मग अशा सर्व विद्यार्थ्यांना संधी मात्र या राऊंडमध्ये आहे. मग त्या सर्व विद्यार्थ्यांना एडिट करण्याची आणि प्रिफरन्स देण्याची तारीख जी आहे ती तारीख कधी आहे, तर 12 तारखेपासून 14 तारखे म्हणजे उद्या, परवा आणि नेरवा अशा पद्धतीनं 12, 13 आणि 14 असे 3 दिवस तुम्हाला फॉर्म एडिट करता येणार आहे, फॉर्म फिलअप करता येणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. नंतर 15 तारखेला काय होणार आहे, तर 15 तारखेला तुम्हाला या ठिकाणी जे कॉलेज आहे ते कॉलेज काय होईल, अलॉट होईल, म्हणजे तुमची मेरिट लिस्ट लागेल 15 तारखेला. 15 तारखेला तुमची मेरिट लिस्ट लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि 15 आणि 16 आणि 17 असे 3 दिवस तुम्हाला ज्या कॉलेजला तुम्हाला कॉलेजला प्रवेश मिळत आहे, कॅप राऊंड 2 ऍडमिशन मिळत आहे, अशा कॉलेजला जाऊन तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. 15, 16 आणि 17 असे 3 दिवस तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. अशा पद्धतीनं हा जो आहे, हा जो राऊंड आहे, अशा पद्धतीने हा राऊंड संपणार आहे आणि आपली 2025 आणि 26 जी काही प्रोसिजर आहे बीएडची ती संपूर्ण प्रोसिजर बंद होणार आहे. त्यामुळे या वेळेला तुम्हाला जर ऍडमिशन भेटली नाही, म्हणून थंबनेलमध्ये टाकलेला आहे मी की ही तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकरता शेवटची संधी असणार आहे आणि हे शेवटची संधी तुम्ही गमावू नये यासाठी थोडा काहीतरी हातपाय हलवणे, आटापिटा करणं गरजेचं आहे. कारण कॉलेज आजही तुम्हाला खोटं बोलतायत, कारण जागा जरी शिल्लक असल्या तरी जागा फुल झाल्या म्हणून सांगतात का, तर आपण पैसे द्यावे, आपल्याकडनं पैसे ते घ्यावं असं त्यांना वाटते. मग तुम्ही ते कोणत्या कॅटेगरीतले असू द्या, मग ते SC असो, ST असो की ओपन जरी असले तरी तुम्हाला 30 फीज आणि ST आणि SC असले तरी 30 फीज, OBC असले तर 30 फीज, मुली असल्या तरी 30 फीज असणार आहे. कारण हा शेवटचा त्यांचा अरेरावीचा मनमानीचा तो काय असते, राऊंड असते आणि यात आपला गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थी मात्र भरडला जातो आणि नुकसान होऊ नये म्हणून विद्यार्थी 50,000 25,000 द्यायला तयार होतात. पण इथे फुल फीस शिवाय तुम्हाला प्रवेश देत नाहीत, हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण यानुसार आपल्याला पूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहे, मी वेळापत्रक सांगितलं आहे. 11 तारखेला आजच म्हणजे आजच 7 नंतर तुम्हाला जागा दिसेल. नंतर 12 ते 13 पर्यंत, 12, 13, 14 पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. नंतर 15ला तो पासून तर 16, 17, 18 तुम्हाला 15ला लिस्ट लागेल आणि 15, 16, 17 तुमचं काय असेल, ऍडमिशन प्रोसेस असेल. अशा पद्धतीने ही प्रक्रिया संपून जाईल विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.